जय मल्हार. शुभ सकाळ सर्वांना. रामकृष्ण हरी. बघा आज सकाळी सकाळी वाड्यावरती काय चालू आहे दाखवते, काय आवरले काय बाकी आहे. आता वाजलेत नऊ. तर आज वाड्यावरचं तुम्हाला कामकाज दाखवते सकाळचं. चारा नसल्यामुळे व्हिडिओ बनवायला बी वेळ नाही भेटत, पण असेच आपले काम आवरून आवरून काम बघून व्हिडिओ बनव बनवायचं काम चालू असते. आता सध्या चाऱ्याची बी भरपूर हालेत. तर बघा नऊ वाजलेत आता. वाड्यावरचं रुटीन दाखवते तुम्हाला. आता रोजच सकाळचं वाड्यावरती म्हटल्यावर काय काय आवरलं काय काय बाकी आहे सर्वच दाखवते. आज बघा सकाळी सर्वांना पहिल्यांदा रामकृष्ण हरी, सर्व यूट्यूब फॅमिलीला रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा. आज आहे रविवार. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. तर आता पहिल्यांदा दाखवते मोंटी दादा. तर मोंटी दादा इथं झोपलेत, पिलू दादा इथं झोपलेत बरं का. ह्या गोण्या त्यांना रात्रीचं बसायला टाकलेल्या असतात. आणि मंत्री दादा फार गाडीखाली झोपलेत बघा इथं. ही आहे आपल्या कोकरांची छोटी वाघूर, ही पिलून त्यांची कढई. तर आज काय काय चालू आहे वाड्यावरती सकाळी सकाळी दाखवते. तर सर्वांनी कंटिन्यू व्हिडिओ बघा. तर हे कोकरांसाठी पाणी ठेवलेले आहे बरं का. ही एक सफेद बादली, काळी आणि हे पातेलं. तर एवढं पाणी लागतंय. आणि बघा कोकरं काढलेत, कोकरांचं चालले खाद्य खायचं काम. बघा आता हे करडू खालून आई आणि त्याच्यावरून कोकराने घातले तोंड, तर याचं मुंडकं दाबले. तर आहेत एवढे असे कोकरं चरातात सकाळी सकाळी. आणि इकडून दोन खांद्या पण आणलेत सुबाबळीच्या. बघा काही इकडं चरात्यात सुबाबळीच्या याच्यावर, तर काही कोकरं सुबाबळीच्या पाल्यावर चरात्यात, काही खाद्यावर चरात्यात. ज्याला ताण लागली ते पाणी प्यायला जाते. तर जे लागन ते असं सगळंच आहे पाला. आणि इथं बघा वाड्यावरचं कामकाजमधलं एक कामकाज आवरलेले कपडे, तर कपडे धुवून टाकलेत वाळायला सुबाबळीच्या खांदीवर. मग दुसरी एक खांदी आणली कोकरांना. आणि आता बकरांनाही आहे चार पाच वारकाल्या वारकाल्या बाबळी आहे, त्या निरीला तोडायच्या आहे आणि मग बकरं सोडायचे. तर बघा असा हिरवा हिरवा पाला आणलाय. ती पण बाबळ त्यांचीच आहे,
काढायची कशी?
नाही काढायची, तिकडच्याच काढू आता फक्त, म्हणजे त्या हे होय. तर बघा कोकरांची अशी गडबड. आता दाखवलेत कपडे झालेत धुवून, कोकरं पण काढून झालेत. आणि मेंढ्या बघा अशा बसलेल्या आहेत. तर बघा काही काही लोक म्हणतात बकरावाल्यांची लई मज्जा. तर बघा तिकडून कसं बाजरीचं वावर आहे, ते वावरात एवढ्या गाचपणात आपल्याला राहावं लागतंय. तर आपली जिथं स्वयंपाक बनवतो तिथं थोडीशी जागा साफ करा केली आणि इथंच राहावं लागतंय. तर बघा इथं अशा वस्ती आहे, जिथं आपला वाडा आहे तिथं ही अशी वस्ती आहे बघा समोर. आणि इकडून बी एक घर आहे.
तर बघा आता कोकरांचं झालं, कपडे धुवून झाले. तर आज वाड्यावरती काय मेनू आहे तो बी दाखवते. आणि आज वाडा उचलायचा आहे आपल्याला मेन म्हणजे. बघा किटली भरून आणून ठेवली आहे, कारण संध्याकाळी उशीर होतोय आपल्याला वाडा नेल्यावरती नाही का, तिथं कुठं पाणी आहे का काय कुठं बघायचं संध्याकाळ झाल्यावर. तर आताच किटली भरून घासून भरून ठेवली म्हणजे संध्याकाळचं टेन्शन नाही. आणि ही भांडी पण आवरून ठेवलेत. आज ही लेट उठले होते मुळे यांचा झाला शेव नंतरला चहा माझा अगोदर झाला होता, तर यांचा आत्ता मी यांना चहा करून दिला आहे. तर चहाची भांडी राहिली तर आज काय कालवणे वाड्यावर दाखवते. तर सर्वांनी व्हिडिओ बघत राहा, सहकार्य करा सर्वांनी. तर बघा आज कशाचं कालवण आहे, तर तुम्हाला कालवण बी दाखवते कशाचं. तर कालवणाला काही नसल्यावर भाजीपाला मी असं नाही का कडधान्यांचंच कालवण बनवत असते वाड्यावरती. तर बघा आज आहे गावठी चवळी. तर बघा आज गावठी चवळीची भाजी अगोदर कच्ची शिजवून घेतली आणि नंतर मसाला टाकून फोडणी दिलेली आहे. आणि खूप छान लागते बरं का ही भाजी, आणि चुलीवर बनवलेली बघा. अजून लाकडं म्हणजे जाळवी चालू आहे. तर आज आहे गाव गावठी चवळीची भाजी वाड्यावरती. तर बघा आज नऊ वाजताच सगळं कामकाज आवरले आपलं कंप्लीट, नऊ वाजलेत. इथं भांडे बी आवरून ठेवलेले आहेत बघा. आणि आपली शाईन आहे इथं. आता बघा शेटचं चालले हात धुवायचं काम, त्यांना आता जेवायचं आणि त्या सुबाबळी तोडायच्या बकरं सोडून द्यायची. आणि आज गाडीत पण टोपलं वरती ठेवलं होतं बघा. तर अशा भाकरी पण बनवल्यात बाजरीच्या मस्त चुलीवरती. तर बघा अशा आहेत भाकरी आपल्या. बघा भरपूर आपले तीन कुत्रे आहेत, मोंटी दादा, पिलू दादा, मंत्री दादा. तर सतना चांगल्या सात आठ भाकरी बनवावं लागते. तर आता जेवायचंच बघा, टोपलं घेतलं आहे खाली, कांदा बिंदा कापून आता जेवायचं आहे. आणि आपली बानुबाई इथं बी आहे असा पसारा, तो आता खालचं सगळं सा जेवढं सामान आहे ते वरती ठेवायचं आणि खाली आपल्या कोकरांना जागा लागते. आणि तुम्हाला खिल्लारी तर दाखवली नाही आज मेन म्हणजे. तर खिल्लारी बघा तिकडं तोंड करून बसलेली आहे. आणि आपला हा लाल बकरू हे लई शेळ्यांना मारते, त्यामुळे याला आता सेपरेट बांधलं इकडं. तर बघा हे पाणी पिते तिथं. आणि आता आपल्याला करायची जेवायला सुरुवात. त्याच्यावर नका बसू. तर आता चाकू पुढे न्याल का तुम्ही? हाय हाय. तर आता जेवायचं आहे, कांदा बिंदा कापायचा, मस्त जेवायचं, सुबाबळी तोडायच्या. तर बघा रानामध्ये कसं असतंय, रानातलं बकरा पाठीमागचं जीवन. तर या सर्वांनी मग जेवायला, जेवल्यावर बकरं सोडायचे. हड एकदा सकाळ संध्याकाळच एवढाच टाईम असतो. एकदा बकरं सोडलं ना तर मग थांबायला बी टाईम नसतोय बरं का आपल्याला. तर आता जेवण करायचे तर नक्कीच सांगा हट कोणाला कोणाला चवळीची आमटी आवडते.
तर या मग सर्वांनी जेवायला. नक्कीच व्हिडिओ बघत जा आपले. चालते मग सर्वांना जय मल्हार, जय बाळूमामा, रामकृष्ण हरी. रविवार सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर चला मग आता थांबू याच ठिकाणी. सर्वांनी नक्की व्हिडिओ बघा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.